जागतिक महिला दिनानिमित्त महिलांसाठी हळदी कुंकू सोहळा, मोठ्या संख्येने उपस्थित रहा, महिला भगिनींना सुधाकर घारे यांचे आवाहन. सुधाकर घारे फाउंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खालापूर तालुका खोपोली शहर यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून नऊ मार्चला ताकई येथील एस पी मैदानात महिलांसाठी हळदी कुंकू सोहळ्याचं आयोजन करण्यात आल्याची माहिती जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी दिली असून या सोहळ्याला महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे.
सुधाकर घारे फाउंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खालापूर तालुका खोपोली शहर यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आयोजित केलेल्या हळदी कुंकू सोहळ्याच्या आयोजनाची माहिती देण्यासाठी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी खालापूर येथील जनसंपर्क कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी सुधाकर घारे यांनी नियोजनाबाबत सविस्तर माहिती दिली.
आठ मार्च रोजी असलेला महिला जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून माझ्या कर्जत खला खोपोली आणि खालापूरच्या महिला भगिनींचा सन्मान करण्यासाठी आपण खोपोली शहरामध्ये आणि खालापूर शहरात खालापूर ग्रामीणमध्ये एस पी ग्राउंडवर महिला दिनाचं औचित्य साधून एक हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्याचं ठरवलं आहे. आणि हे आपल्या माध्यमातून, आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून असेल, आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून असेल, माझ्या खालापूर ग्रामीणमध्ये आणि खोपोली शहरामधील सर्व माझ्या महिला भगिनींना, माता भगिनींना माझं एक जाहीर निमंत्रण करायचं आहे. आणि त्यांच्यापर्यंत आपला हा कार्यक्रम कार्यक्रमाचं निमंत्रण करून त्यांना कार्य आग्रहाचं आमंत्रण करून या कार्यक्रमासाठी त्यांना बोलवण्यासाठी आपण आज तुमच्या माध्यमातूनच पत्रकार परिषद घेण्याचं ठरवलं. आणि आपण जर पाहिलं असेल, एक महिन्यापूर्वी आपण कर्जत तालुक्यामध्ये सुद्धा सोनजाई मातेच्या उत्सवाच्या निमित्ताने एक हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला होता. तो कार्यक्रम सुद्धा आपण भव्य स्वरूपात तो कार्यक्रम पार सुद्धा पडला होता. त्याच पद्धतीने आमच्या खालापूरचे अध्यक्ष असतील, खोपोलीचे अध्यक्ष असतील, त्यांच्या आग्रा आग्रहाचं सांगण्यावरून किंवा त्यांच्या अध्यक्षतेखाली आज आपण खालापूर आणि खोपोलीचा एस पी ग्राउंडवर मोठ्या प्रमाणात हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेणार आहे. तालुक्यामधील सर्व महिला भगिनींचा सन्मान करणार आहे. त्यामध्ये माझ्या महिला भगिनीसाठी आपण तिथे भाऊबीज भेट सुद्धा देणार आहोत. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे प्रमुख आकर्षण सुद्धा असणार आहेत. त्यामध्ये अक्षता देवकर असतील, अभिज्ञा भावे असतील, नम्रता प्रधान असतील, राधा पाटील असतील आणि आर के आर जे अक्षयच्या प्रस्तुत ते कार्यक्रम होणार आहे. त्यामध्ये प्रमुख उपस्थिती आदरणीय आपले सर्वांचे लाडके नेते आणि महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब हजर राहणार आहेत. त्याच पद्धतीने माननीय सौ वरदा सुनील तटकरे या सुद्धा हजर राहणार आहेत. आणि आपल्या महाराष्ट्राच्या मंत्री, महिला बालकल्याण महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदितीताई तटकरे हजर राहणार आहेत. आपल्याला ते महिला भगिनीला माझ्या सर्व मोलाचं मार्गदर्शन करणार आहेत. आणि आपल्या माध्यमातून आपण या तालुक्यामध्ये एक कार्य चांगला कार्यक्रम घे घेण्याचं ठरवलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हटलं की एक समीकरण आहे, चांगला कार्यक्रम आणि उत्तम नियोजन हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं एक समीकरण आहे. त्या समीकरणाप्रमाणे खोपोली शहराचा आणि खालापूर ग्रामीणचा आपण चांगल्या पद्धतीने कार्यक्रम पार पाडणार आहे. तिथे आपण उत्तम प्रकारे सगळी व्यवस्था असणार आहे. माझ्या येणाऱ्या सर्व माता भगिनींना एक उत्तम प्रकारे भोजनाची व्यवस्था आम्ही तिथे करणार आहोत. तिथे येणार त्यांची चांगल्या पद्धतीने व्यवस्था करून त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही किंवा कुठल्याही प्रकारची तिथे अडचण भासणार नाही, याची माझी राष्ट्रवादी खालापूर तालुक्यातील आणि खोपोली शहरामधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यकर्ते आम्ही प्रामाणिकपणे त्यांची व्यवस्था करण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत. आणि त्याच पद्धतीने हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडेल असा मला आत्मविश्वास आहे.
याप्रसंगी जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, जिल्हा कार्याध्यक्ष हनुमंत पिंगळे, तालुका अध्यक्ष संतोष बेलमारे, युवक अध्यक्ष अक्षय पिंगळे, महिला तालुका अध्यक्षा प्राची पाटील, खोपोली शहर अध्यक्ष वैशाली जाधव, जिल्हा उपाध्यक्षा शिल्पा सुर्वे, खालापूर शहर अध्यक्ष संतोष गुरव, विधानसभा मीडिया सेलचे अध्यक्ष वैभव भोईर, ज्येष्ठ पत्रकार बाबू पोटे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.